नवीन सुनबाईने जेवण बनवण्यासाठी नकार दिला. मग पुढे काय घडले कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. प्रेषित आणि समृद्धीचं नवीनच लग्न झाले होते. काही दिवस तर हनीमून आणि फिरण्यामध्येच निघून गेले. मग प्रेषितने आपले ऑफिस जॉईन केले. प्रेषित आणि समृद्धी दोघेही ऑफिससाठी सकाळीच घरातून बाहेर पडत असत. सकाळी तर समृद्धीला अजिबात वेळ मिळत नव्हता, परंतु संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर तिच्याकडे वेळ असायचा. तरीसुद्धा ती स्वयंपाकघरात पाऊल ठेवत नसे. एक दिवस ती ऑफिसवरून घरी आली तेव्हा तिच्या सासूबाई सुलोचनाताई म्हणाल्या, सुनबाई, आज माझं डोकं दुखत आहे, त्यामुळे मला थोडी मदत केली असतीस तर बरं झालं असतं. तेव्हा समृद्धीला आपल्या आईचे बोलणे आठवले. तिच्या आईने तिला अगोदरच समजावून सांगितले होते की मुली, प्रयत्न कर की तू तुझ्या सासरी जेवण बनवू नकोस, नाहीतर तुझे पूर्ण आयुष्य स्वयंपाकघरातच निघून जाईल. तिने सुद्धा आपल्या आईचे हे बोलणे पक्के आपल्या डोक्यामध्ये फिट करून ठेवले होते. त्यामुळे आज ती लगेचच आपल्या सासूबाईंना नकार देत म्हणाली, नाही सासूबाई, आज मी खूप थकली आहे, माझ्याकडून काम होणार नाही, तुम्ही जेवण बाहेरून ऑर्डर करा. सुलोचनाताई म्हणाल्या, पण घरात कोणालाच बाहेरचं जेवण आवडत नाही आणि तसंही तुझ्या लग्नाला आता एवढे दिवस झाले आहेत, त्यामुळे तू आता स्वयंपाकघरात थोडीफार मला मदत करायला हवी ना. पण आपल्या आईच्या बोलण्याने तिची मती भ्रष्ट करून ठेवली होती. मग सरळच ती आपल्या सासूला धमकी देत म्हणाली, सासूबाई, मी आजच्या जमान्यातील सून आहे. जर तुम्ही माझ्याबरोबर कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन आमचा वेगळा संसार थाटेल. जर तुम्हाला माझ्यासोबत राहायचं असेल तर माझ्या मर्जीप्रमाणे तुम्हाला राहावं लागेल. तसेही जेवण तुम्ही अगोदर सुद्धा बनवत होतात ना, आता मुलाचं लग्न झालं म्हणून काय तुम्ही लगेचच म्हातारा झालात? तुम्ही आता जेवण बनवू शकत नाही का? आणि तसंही लग्नात मिरून तुम्ही स्वतःच सर्वांना सांगत होतात की सुनेला मी मुलीप्रमाणे प्रेम देईन. माझ्या माहेरी माझी आई तर मला स्वयंपाकघरात पाऊल ठेवू देत नव्हती. मी फक्त ऑफिसला जात होती आणि आराम करत असायची. त्यामुळे मी तुमच्याकडून सुद्धा अशीच अपेक्षा करते की तुम्ही सुद्धा माझ्याकडून अशी अपेक्षा ठेवू नका की मी ऑफिसवरून दमून आल्यावर जेवण बनवावे किंवा सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी स्वयंपाकघरात गरमीमध्ये वेळ घालवावा. म्हणून तुमचे स्वयंपाकघर तुम्हालाच लखलाप होऊ दे. तसेही तुम्ही नोकरी वगैरे करत नाही आहात, दिवसभर घरात बसून बसून काय करणार? आणि बाकी इतर कामे करण्यासाठी बाई तर येतेच, मग जेवण तर तुम्ही बनवू शकता ना. म्हणून मला स्वयंपाकघरात राबण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला माझ्याकडून पैसे हवे असतील तर मी त्या बाईचा सर्व खर्च द्यायला तयार आहे, परंतु मी स्वयंपाकघरात येणार नाही. जर तुम्हाला जेवण बनवायचं नसेल तर जेवण बनवण्यासाठी सुद्धा मी दुसरी बाई लावू शकते, पण कधीही मला जेवण बनवायला सांगू नका. हे सर्व ऐकून सुलोचनाताई एकदम स्व स्तब्ध झाल्या आणि आपल्या सुनेकडे पाहत राहिल्या. तर समृद्धी पाय आपटतच आपल्या रूममध्ये निघून गेली.
त्यानंतर सुलोचनाताईंनी आपल्या सुनेला कोणतेच काम सांगितले नाही, कारण त्यांनी आपल्या सुनेचा स्वभाव ओळखला होता. जर आपण आता पुढे काय बोलायला गेलो तर ती लगेचच आपल्याच घरामध्ये वादळ निर्माण करेल आणि घराच्या शांतीसाठी आपल्या मुलांना वेगळे करावे लागेल. सुलोचनाताई विचार करू लागल्या, तसेही किती फरक पडणार आहे. पहिले तर मीच कुटुंबासाठी जेवण बनवत होती, आता सुनबाईसाठी सुद्धा बनवेन, असा विचार करून त्यांनी वादावर पडदा टाकण्याचा विचार केला. पण डायनिंग टेबलवर जेवण जेवत असताना प्रेषित म्हणाला, अगं आई, आता समृद्धी सुद्धा आली आहे, तिला सुद्धा स्वयंपाकघरात तुझी थोडीफार मदत करण्यासाठी घेत जा. शेवटी मला सुद्धा माझ्या बायकोच्या हातची चव चाखायला मिळेल. समृद्धीचे सासरे सुद्धा म्हणू लागले की हो, बरोबर बोलत आहे प्रेषित, आम्हाला सुद्धा सुनबाईच्या हातचे जेवण खायची खूप इच्छा आहे. हे सर्व ऐकून समृद्धी आपल्या सासूबाईकडे डोळे मोठे करून पाहू लागली. तेव्हा सुलोचनाताई समजून गेल्या आणि म्हणाल्या, जेव्हा सुनबाईचे मन करेल तेव्हा ती जेवण बनवेल. सुनबाई सुद्धा इथेच आहे आणि स्वयंपाकघर सुद्धा इथेच आहे, मग एवढी घाई कशासाठी? आणि आत्ताच कुठे सुनबाईचे नवीन नवीन लग्न झालं आहे, वरून तिला ऑफिसला सुद्धा जावे लागते, त्यामुळे बिचारी थकून जात असेल. त्यामुळेच तिला मी स्वयंपाकघरात जाण्यासाठी सांगत नाही. आता तिचे खाण्याचे खेळण्याचे दिवस आहेत, आतापासून जास्त जबाबदारी देण्याची काय गरज आहे? वेळ येईल तेव्हा सुनबाई स्वतःच्या जबाबदाऱ्या स्वतः सांभाळेल. आपल्या सासूबाईंच्या उत्तराने समृद्धी खूप आनंदी झाली आणि खुश होऊन आपल्या सासूबाईंकडे पाहू लागली. मग मनातल्या मनात विचार करू लागली की आपल्या सासूबाईंना आपले बोलणे चांगले समजले आहे, त्यामुळे आता आपल्या सासूबाई आपल्या नवऱ्यासमोर आणि सासऱ्यांसमोर तिच्या विरुद्ध कधीही तोंड उघडणार नाही. तिची सासू खूपच साधी भोळी होती आणि याच गोष्टीचा फायदा समृद्धी उचलत होती. एवढंच नाही तर तिची आई सुद्धा नेहमी फोन करून तिला सासरी कसा राज करायचा याचे नवनवीन तरीके समजावत असायचे आणि समृद्धी आपल्या आईने सांगितलेल्या गोष्टी डोळे बंद ठेवून अंमलात आणायची. इथे सुलोचना ताईच्या जागेवर जर कोणी रागीट स्वभावाची सासू असती तर घरात नक्कीच भयंकर युद्ध परिस्थिती निर्माण झाली असती. पण घरात भांडण नको म्हणून सुलोचनाताई सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत होत्या. पण एके दिवशी असे काही घडले ज्याचा सुलोचताई सुलोचनाताईंनी कधी विचार सुद्धा केला नव्हता. त्यांना तर आता असे वाटू लागले होते की त्यांच्या नशिबात सुनेचे सुखच नाही आहे. त्यामुळे त्या आहे त्या परिस्थितीमध्ये संतुष्ट राहण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यामागील कारण म्हणजे त्यांची मुले त्यांच्यासोबत राहावी आणि त्यांनी आपल्याबरोबर कोणताही दुर्व्यवहार करू नये असेच त्यांना वाटत होते. त्यामुळे त्यांनी आपल्या सुनेला बोलणेच सोडून दिले होते. परंतु एक दिवस जेव्हा समृद्धी ऑफिसमधून घरी आली तेव्हा कपडे बदलून ती सरळ स्वयंपाकघरामध्ये पोहोचली आणि आपल्या सासूबाईंना म्हणाली, आई, आज रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवत आहात? त्यांना वाटले आपल्या सुनबाईला काही खास पदार्थ बनवून हवे आहेत, म्हणून त्या म्हणाल्या, तू सांग सुनबाई, तुझी काय खायची इच्छा आहे तेच बनवते. मी तर फक्त आता गव्हाचे कणिक मळून ठेवलं आहे आणि भाजी कापायलाच घेतच होती.
तेवढ्या समृद्धीने फ्रीज उघडला आणि म्हणाली, आई, आज मी तुमच्या आवडीची मटर पनीरची भाजी बनवू. हे वाक्य ऐकून सुलोचना ताईंना आपल्याच कानावर विश्वास बसत नव्हता. त्यामुळे त्या आ वाजून आपल्या सुनेकडे च्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या. तेव्हा समृद्धी हळू आवाजात म्हणाली, आई, आज मी स्वयंपाकघरात तुमची मदत करणार आहे. तुम्ही मला जेवण बनवायला शिकवणार ना? सुलोचना ताई काहीच बोलत नव्हत्या. त्या आश्चर्यचकित होऊन उभ्या होत्या. आपल्या सासूबाईंना असे न बोलता उभ्या राहिलेल्या पाहून समृद्धी म्हणाली, आई, सांगा ना, मटर पनीरची भाजी कशी बनवतात? सुलोचनाताई स्वतःला सावरत तिला रेसिपी सांगू लागल्या. तर समृद्धी आपल्या सासूबाईंना विचारत भाजी बनवू लागली. थोड्याच वेळामध्ये भाजी बनवून तयार झाली. तेव्हा सुलोचनाताई प्रशंसा करत म्हणाल्या, सुनबाई, भाजीचा सुगंध तर खूपच चांगला येत आहे. समृद्धी स्मितहास्य करत म्हणाली, सर्व तर तुम्हीच शिकवले आहे. सुलोचनाताईंना आपल्या सुनेचा का व्यवहार बदलला हे काही समजत नव्हते. सुनेमध्ये अचानक एवढा परिवर्तन कसा झाला? त्या हळूच म्हणाल्या, सुनबाई, आज तू बदललेली वाटत आहेस. तेव्हा समृद्धीने गॅस बंद केला आणि आपल्या सासूबाईंजवळ येऊन त्यांच्या हातात हात घेऊन म्हणाली, आई, मला माफ करा. मी सुरुवातीपासून तुमच्याबरोबर खूप चुकीची वागले. मला असे वाटत होते मी एकदा स्वयंपाकघरात आली तर माझे पूर्ण आयुष्य तुम्ही लोक मला स्वयंपाकघरातीलच कामे करायला लावाल, म्हणून मी स्वयंपाकघरातील कामांपासून स्वतःचा बचाव करत होती. तरीसुद्धा तुम्ही कधीही माझी तक्रार कोणाकडे केली नाही किंवा मला ओरडला नाही. पण आज माझ्या मैत्रिणीची तब्येत खराब होती म्हणून मी तिला भेटण्यासाठी गेली होती. तेव्हा मी तिथे पाहिले, माझी मैत्रीण आजारी असून सुद्धा तिची सासू तिला आराम करू देत नाही. अक्षरशः डोळ्यात पाणी आणून माझी मैत्रीण जेवण बनवत होती, तरीसुद्धा पाठीमागून तिची सासू तिला शिव्या देत होती. तेव्हा मला धक्काच बसला की एवढे काम करून सुद्धा तिची सासू तिच्याबरोबर किती चुकीचा व्यवहार करत आहे आणि इथे मी एक काम सुद्धा करत नाही तरी सुद्धा तुम्ही मला एका शब्दाने बोलत नाहीत किंवा दुखत नाहीत. ते सर्व पाहून मला खूप रडायला आले आणि शेवटी मी माझ्या मैत्रीला भेटताच इथे आली, कारण आता मला माझीच लाज वाटत होती. म्हणूनच मी आज एक निर्णय घेतला आहे की जर मला एवढ्या चांगल्या सासूबाई मिळाल्या आहेत तर मी सुद्धा एक चांगली सून बनून दाखवेन. हे हे ऐकून सुलोचनाताई खूपच भावूक झाल्या आणि प्रेमाने त्यांनी आपल्या सुनेला मिठी मारली. दुसऱ्या दिवशी रविवार होता. रविवारच्या सुट्टीच्या दिवशी सुलोचनाताई आणि समृद्धी दोघीही मिळून स्वयंपाकघरात जेवण बनवत होत्या. तेव्हा समृद्धीचे सासरे आणि तिचा नवरा दोघेही स्वयंपाकघरात उभे राहून त्या दोघींची मदत करत होते. पूर्ण कुटुंबच एक साथ मोठ्या आनंदाने मजा मस्करी करत जेवण बनवण्याच्या कामाला लागले होते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. प्रेषितने जाऊन दरवाजा उघडला तर दरवाजात समृद्धीची आई उभी होती. तेव्हा त्यांनी आपल्या सासूबाईंना मोठ्या सन्मानाने आत बोलवले. जेव्हा त्याच्या सासूबाईंनी आपल्या मुलीला स्वयंपाकघरात जेवण बनवताना पाहिले तेव्हा त्या हैराण झाल्या, पण सर्वजण असल्यामुळे त्या काहीच बोलल्या नाहीत.
पुन्हा एकांत मिळाला तेव्हा त्या समृद्धीला म्हणाल्या, बाळा, मी तुला समजावले होते ना, सासरच्या घरी स्वयंपाकघरात जेवण बनवायला जाऊ नकोस, नाहीतर पूर्ण आयुष्य स्वयंपाकघरातच घालवावे लागेल. हे ऐकून स्मित हास्य करत समृद्धी म्हणाली, नाही आई, अशी कोणतीच गोष्ट नाही. माझ्या सासूबाई खूपच चांगल्या आहेत आणि त्यांना मी नोकरी करते या गोष्टीची अडचण नाही. शिवाय माझ्या ऑफिसमध्ये मला किती काम असते याची त्यांना चांगलीच जाण आहे. मी सुद्धा विचार केला आहे की मी सुद्धा घरी आल्यानंतर त्यांना मदत करेन. त्या आमच्याच कुटुंबातील लोकांसाठी जेवण बनवतात, त्यांना मदत करून मला सुद्धा आनंदच मिळतो. इथे घरातील पुरुष सुद्धा जेवण बनवण्यासाठी मदत करतात, मग मी का नाही मदत करू शकत? जसे तू आपल्या घरी बाबांसाठी आणि पिंटूसाठी जेवण बनवतेस ना, तसंच मला सुद्धा माझ्या कुटुंबासाठी जेवण बनवायचं आहे. आणि आई, उद्या जाऊन पिंटूचे लग्न होईल, जेव्हा वहिनी येईल आणि तेव्हा ती सुद्धा म्हणेल की मला स्वयंपाकघरात जायचे नाही, तेव्हा तुला कसे वाटेल? हे ऐकून तिच्या आईने नजर झुकवली. ती आपल्या मुलीला चुकीची शिक शिकवण देत होती, परंतु आज मुलीने तिच्या आईच्या विचारांची नजरच बदलली. त्यानंतर तिच्या आईने आपल्या मुलीच्या संसारामध्ये ढवळाढवळ करण्याचे काम बंद केले, कारण समृद्धी आपल्या सासूबाईंच्या सानिध्यामध्ये आयुष्यातील नवनवीन गोष्टी शिकत होती आणि त्यात तिला खूप आनंद मिळत होता. ते म्हणतात ना, माणूस आनंदी असेल तर त्याचे आयुष्य, त्याचे जीवन सुखमय होण्यासाठी वेळ लागत नाही. जेव्हा माणूस स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेऊन योग्य तो निर्णय घेतो, तेव्हा त्याच्या आयुष्यात सुद्धा समृद्धीसारखा आमूलाग्र बदल घडून येतो. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आजची गोष्ट आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.